नमस्कार, मी मोहिनी जाधव. आपले बदलापूरमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. बदलापुरात राहणाऱ्या तमाम कोकणवासियांसाठी उद्याचा रविवार खूप खास असणार आहे. उद्याच्या रविवारी बदलापुरातील तमाम कोकणकर एकाच छताखाली एकवटणार आहेत. कसे? तर आपण बघतोय या ठिकाणी रत्नागिरी सिंधुदुर्ग रहिवाशी मंडळ, या मंडळाला आता 25 वर्ष होत आलेली आहे, 24 वर्ष पूर्ण झालेली आहे. 25व्या वर्षाकडे त्यांची वाटचाल सुरू झालेली आहे. या ठिकाणी उद्या याच रहिवाशी मंडळाचं वार्षिक स्नेहसंमेलन आणि त्याचबरोबर या परिसरातील जे कोकणातील रहिवासी आहेत, त्यांची जी विद्यार्थी आहेत त्यांचा गुणगौरव समारंभ देखील आयोजित करण्यात आला आहे. आणि या व्यतिरिक्त अनेक सांस्कृतिक आणि इतर कार्यक्रमांची मेजवानी देखील असणार आहे. कोकणकरांसाठी खास हक्काचा कट्टा, हक्काचं व्यासपीठ या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. उद्या नक्की बदलापुरातल्या तमाम कोकणवासियांसाठी काय काय असणार आहे याबाबत माहिती आपण घेणार आहोत. आपल्यासोबत या रहिवासी मंडळाच्या अध्यक्षा संगीता चेंदवणकर आहेत, आपण त्यांच्याशी प्रथम बोलूयात. उद्या कोकणवासियांसाठी काय महत्वाचा दिवस आपण म्हणतोय, उद्या सगळ्यांसाठी महत्वाचा दिवस आहे, काय नक्की उद्या कार्यक्रम आहे?
कोकण आपलं जे मंडळ आहे, रत्नागिरी सिंधुदुर्ग रहिवासी मंडळ जे आहे बदलापूरचं, त्याला 23 वर्ष पूर्ण होत आहेत आणि 25व्या दिशेने वाटचाल आम्ही करत आहोत. गेली अनेक वर्ष हे मंडळ बदलापूर शहरात कार्यरत आहेत. आमच्या वाडवडिलांनी हे मंडळ वाढवलं आणि आता त्या मंडळाच्या कमिटीवरती, म्हणजे मला वाटतं बदलापूर शहरातलं हे पहिलं मंडळ असेल की ज्या मंडळाच्या कमिटीवरती महिला आहेत. 13 जणांची जी कमिटी आहे त्या कमिटीवरती 2 पुरुष आणि बाकी सर्व महिला आम्ही घेतलेल्या आहेत. महिला कामकाज कशा प्रकारे मंडळाचं करू शकतात त्याचं एक आदर्श उदाहरण आम्ही बदलापूर शहरासमोर ठेवणार आहोत. चौथ्या मुंबईच्या दिशेने वाटचाल करणाऱ्या ह्या बदलापूर शहरामध्ये म्हणजे मी आता एक माझं स्वतःचं उदाहरण सांगेन की ज्या वेळेला बदलापूर शहरामध्ये मालवणी महोत्सव चालू केला, जो पहिला शिवसेना करत होती, नंतर इतर राजकीय पक्ष करायला लागले, पण ते करत असताना चौथ्या मुंबईच्या दिशेने वाटचाल करत असणाऱ्या ह्या शहरामध्ये बरीचशी लोकं आपल्या रोजीरोटीसाठी प्रवास करतायत. होतोय बदलापूर शहराचा, त्याचा आम्हाला अभिमान वाटतोय की बदलापूर शहर वाढतंय आणि कोकणातून येणारी लोकं ही मोठ्या प्रमाणावर बदलापूर शहरात आहेत. तर हे जे मंडळ आहे आमच्या वाडवडिलांनी चालू केलं, वाढवलं आणि आता त्याला कुठेतरी खतपाणी घालायचं काम आम्ही करत आहोत. 25व्या दिशेने आम्ही वाटचाल करत आहोत. आणि सांगायचा उद्देश एवढाच आहे की बदलापूर शहरामध्ये उद्या आमचा वर्धापन दिन होणार आहे, आपला वर्धापन दिन होणार आहे. तर माझी बदलापूरकरांना, तमाम बदलापूरकर जनतेला विनंती आहे की आपण कोकणातले आहात, ठाणे जिल्हा हा सुद्धा कोकणातच येतो आणि आपण मुंबई सोडून ठाणे जिल्ह्यात आलेले आहात, त्यामुळे आपण सुद्धा कोकणातच आहोत. त्यामुळे उद्याचा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम बदलापूरकरांसाठी खास पर्वणी आहे. वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आहेत, त्यामध्ये डान्स स्पर्धा आम्ही ठेवलेली आहे. त्यानंतर बदलापूरकरांना विनंती आहे आणि खास करून बदलापूरमधल्या मालवणी माणसाला विनंती आहे की आपल्या ह्या सर्व गोष्टींचा आस्वाद घेण्यासाठी आपण मोठ्या संख्येने बदलापूरमधील श्रीजी हॉल जो आहे त्या हॉलमध्ये या, त्या कार्यक्रमाचा आस्वाद घ्या. बदलापूरमध्ये ट्रेनने प्रवास करणारी जी लोकं आहेत ती मोठ्या प्रमाणावर आहेत. मला काहींचे फेसबुकवरती मेसेज आलेले आहेत की ताई, आम्ही इथून रोज ट्रॅव्हलिंग करतोय आणि आम्हाला काही समस्यांना तोंड द्यावं लागतंय. तर ह्यांना वाचा फोडण्यासाठी आपण सर्वांनी एका छताखाली यायचं आहे. मंडळ आहे, इथे कुठल्याही राजकीय पक्षाचा हस्तक्षेप होत नाहीये. हे गेली अनेक वर्ष चालू आहे. त्यामुळे बदलापूरकरांना माझी विनंती आहे की सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा.
नक्कीच खूप सुंदर अशी संकल्पना आहे आणि खूप सुंदर अशा कार्यक्रमांचं आयोजन उद्याच्या दिवशी करण्यात आलेलं आहे. या संबंधी जी माहिती आहे ती अध्यक्षा संगीता चेंदवणकर यांनी दिलेली आहे. त्याचबरोबर कार्यकारिणी मंडळामधले इतर सभासद देखील बोलणार आहोत आपण, त्यांना देखील विचारणार आहोत. काय उद्याच्या कार्यक्रमासाठी तुम्ही बदलापूरकरांना आवाहन करणार?
मित्र, सर्वप्रथम मी हे मंडळ कसं उभं राहिलं त्याबद्दल थोडीशी थोडक्यात माहिती देणार आहे. तर आजच्या 25 वर्षापूर्वी या बदलापूरमध्ये एकोपा नव्हता. रत्नागिरी सिंधुदुर्गमधून, रत्नागिरीमधून आणि सिंधुदुर्ग या ठिकाणी एकत्र बांधव आले होते, पण कोणाचा कोणाला मेळ नव्हता आणि ते बरेचसे प्रॉब्लेम झाले. या ठिकाणी काही लोक दादागिरी करायचे, त्यांना विचारणारा कोणी नव्हता. मग इथल्या लोक जे आहेत आमचे जाणते, त्यांनी विचार केला, अरे हे असं तर राहिलं तर आपले काय फायदा की आपण कोकणातनं इथे या ठिकाणी आलो आणि आपल्याच बांधवावरती हे होतं. त्यासाठी स्थापना जी आहे 1998 मध्ये ह्या मंडळाची स्थापना. इन मीन चार जण होते, जसे आमच्या या ठिकाणी उपस्थित आहे अरविंद सावंत साहेब, आमच्या अध्यक्ष आहेत, त्यांचे वडील मोहन चेंदवणकर साहेब, असे सुरेश साहेब म्हणून होते. असे 4-5 जणांनी विचार केला की आपण काहीतरी करायला पाहिजे. ते त्यांनी विचार करून मग त्यांनी ठरवलं की आपण रत्नागिरी सिंधुदुर्ग एकत्र यायचं आणि एक आपण असं मंडळ काढायचं, त्याने करून आपल्याला आपल्या जे आहेत एकमेकाशी भेट होईल, आपल्या चांगले उत्तरस्तरीय बदलापूर कार्यक्रम करता येईल, आपल्या मुलांना. त्यानंतर हे जे ह्याची जी सभासद नोंदणी आहे 2001 ला झाली. मित्र, तुम्हाला माहिती आहे, या ठिकाणी रत्नागिरी सिंधुदुर्ग मंडळ रहिवासी मंडळ नोंदणी क्रमांक आहे 2001 पाहताच तुम्ही. तर या दिवशी याची 2001 मध्ये नोंदणी झाली. त्याच्यानंतर हळूहळू हळू या ठिकाणी सभासद होते, मोठमोठे डॉक्टर या ठिकाणी सुरुवातीला जे होते, तर या ठिकाणी डॉक्टर पाटकर डॉक्टर असे बरेच, आता मी नाव माझ्या समोर येत नाही, बरेचशा डॉक्टरांनी पण पुढाकार घेतला आणि हे मंडळ वाढायसाठी हे केलं. त्यानंतर त्यांचा पण बिझनेसमध्ये ते बिझी झाल्यामुळे ते वेळ देऊ शकले नाही, पण त्यांचा पण खारीचा वाटा ह्या मंडळाला आहे आणि ते आम्ही कधीही विसरणार नाही की असं खरं.
उद्याचा जो वर्धापन दिन असणार आहे,
हा, उद्या त्याविषयी थोडक्यात सांगायचं म्हणजे उद्याचा जो आहे तो 23 वर्धापन आहे. आम्ही 2001ला ज्यावेळी हे झालं, नोंदणी झाली, त्याच्यानंतर वर्धापन सुरू केला.
नोंदणी सुरू झालं,
आज उद्याचा जो ते वर्धापन आहे 23 वर्धापन आहे. या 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 वर्धापनाच्या दिवशी आम्ही काय केलंय तर बघा, आपले कार्यक्रम आहे तिथे या ठिकाणी आम्ही सर्व सभासद दरवर्षी आम्ही कार्यक्रम करत असतो. या ठिकाणी काहीतरी एका दिवशी जादूचा प्रयोग ठेवला होता, एक हायप्नॉटिझमचा कार्यक्रम टाकला, बरेचसे कार्यक्रम केले. आणि इतर ह्या वर्धापनाच्या दिवशीच असतो आणि इतर वेळी आम्ही काही <clears throat> career garden शिक्षणाचं हे ठेवतो, कॅरियर मुलांसाठी शिक्षणासाठी सोपे व्हायसाठी हा वेगळे शिबिर वगैरे आहे, तो चित्रकला स्पर्धा, असे बरेचसे कार्यक्रम या बदलापूरमध्ये आज कित्येक वर्ष आम्ही राबवत आहे.
वेगवेगळे शिबिर आणि सगळे.
पण उद्याचा जो कार्य आहे त्याच्यामध्ये आम्ही म्हणजे याच्यामध्ये स्मरणिका छापतो, अशा प्रकारची ही स्मरणिका असते. आम्ही बाहेरच्या ऍड घेतो दुकानवाल्यांचे आणि त्याच्यातनं त्यांच्या स्मरणाकडून त्याच्या अल्प काहीतरी आपल्याला त्याची मदत होते, पण त्याने ते भागत नाही. म्हणून आम्ही काय करतो, काही लोक आपले जे आहे आपले काही वरिष्ठ आपले काही ओळखीचे आहेत त्यांना मोठमोठे आहेत त्यांना भेटतो की त्यांच्या सल्ल्याने थोडीफार मदत होते.
माझा म्हणण्याचा उद्देश आहे उद्या कार्यक्रम कोणकोणते असणार आहेत आणि तुम्ही काय आवाहन करताय बदलापूरकरांना या ठिकाणी कार्यक्रमाला येण्यासाठी?
हा, एक आव्हान हेच करतोय की उद्या जे आहे प्रथम आम्ही 5 वाजता, संध्याकाळी 5 वाजता गारा 5 ते 10 म्हणजे हा कार्यक्रमाची वेळ आहे. सर्वप्रथम 5 वाजता आम्ही या ठिकाणी आम्ही कोकणातलं आमचं दैवत आहे श्री स्वामी समर्थ साटम महाराज यांची तिथे प्रतिमा लावतो. तसंच आम्ही कोकणात जसं गाराणं बोलतो मालवणीमध्ये, जसं सिंधुदुर्ग भाषेमध्ये किंवा मालवणीमध्ये, त्या प्रकारचं सर्वप्रथम मार्गदर्शन हे भाषण होतं, म्हणजे गाराणं होतं. गाराणं झाल्यानंतर थोड्या वेळाने काहीतरी आम्ही गीत वगैरे बोलतो, एखादं मराठी सुरुवात गीताची करतो, एखादं गाणं बोलतो. त्याच्यानंतर नंतर जे आहे काही मान्य त्याच्यानंतर स्मरणिकाच्या जी आहे इथे उद्घाटन करतो त्या दिवशी, कारण ह्याच्यामध्ये बरेचसे ऍड घेतलेले असतात, त्यांचं उद्घाटन करतो.
मान्यवरांची भाषणं असतील किंवा
त्या उद्घाटन झालं त्याच्यानंतर मग उद्घाटन झाल्यानंतर पुढील कार्यक्रम म्हणजे जसा उद्या ह्याचा कार्यक्रम आहे आपला मुलांसाठी डान्स वगैरे चांगला भव्य असा सांस्कृतिक कार्यक्रम आहे तो करतो.
सांस्कृतिक कार्यक्रम हो.
आणि याच्यामध्ये फीज असं आहे की आम्ही दरवर्षी जेवण वगैरे देतो, तर याच्यामध्ये आम्ही असं मंडळाला जास्त कोणावर भार पडू नये म्हणून या ठिकाणी आम्ही जवळजवळ आता दरवर्षी 200 असेल तर खरं सांगायचं तर यावर्षी आम्ही 300 रुपये ठेवले आहे. या 300 रुपयामध्ये आम्ही एक सभासद वर्गणी म्हणून पकडली तर त्याच्यामध्ये 4 आम्ही कुपन देतो जेवणाचे.
ते चार कुपन चार माणसं येऊ शकतात. एका 300 रुपयामध्ये फक्त चार माणसं येऊ शकतात, असं कुठेही देणार नाही. तरी पण आम्ही ते मॅनेज करून सर्व आपल्या भावबंधांसाठी असं केलेलं आहे की एका कुपनमध्ये चार माणसं.
उद्या बदलापूरकरांना काय आवाहन करताय उद्या कार्यक्रमाला येण्यासाठी?
तर सर्वांनी या कार्यक्रमाला या अशी आमची कळकळीची विनंती आहे. या ठिकाणी या तुम्ही एकदाच 507 रुपये भरून आजीव सभासद या ठिकाणी आम्ही केलं नेमणूक करतो. एकदा तुम्ही का 510, एकदा 510 रुपये तुम्ही भरून आजीव सभासदचा जर फॉर्म भरला, तुम्ही कायमस्वरूपी मेसेज मिळणार. रत्नागिरी सिंधुदुर्ग मंडळाला आम्ही मेसेज टाकतो आणि त्यांचं डाउनलोड करतो त्यांचा मोबाईल आणि तो मेसेज त्यांच्यापर्यंत पोहोचतो.
धन्यवाद, धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल. मॅडम, पुन्हा एकदा विचारते, रत्नागिरी सिंधुदुर्ग रहिवासी मंडळ हे खरं तर असण्याची गरजच होती, कारण बदलापूर किंवा आपण हा जो ठाणे जिल्ह्याचा पट्टा म्हणतोय तिथे अनेक असे कोकणातील बांधव आहेत जे नोकरीनिमित्त मुंबईत आहेत आणि ते या ठिकाणी वास्तव्यास आलेले आहेत. कारण आपलं गाव सोडून, कोकणासारखं स्वर्ग सोडून या ठिकाणी नोकरी धंद्यासाठी जो एकवटलेला माणूस, त्यांना कुठेतरी एकाच छताखाली एकत्र आणण्यासाठी ही संकल्पना आहे. वर्षभर या निमित्तानं कोणकोणते उपक्रम तुम्ही आयोजित करा?
खरं सांगायला गेलं तर गेली 23 वर्ष या मंडळाने अनेक कार्यक्रम घेतले. मग त्यामध्ये आरोग्य शिबिर असेल, अगदी गुढीपाडव्याची आपली जी रॅली निघते, शोभायात्रा जी असते, त्या शोभायात्रेमध्ये सुद्धा मंडळाची सगळे सभासद असतात आणि आवर्जून भाग घेतात. कारण अशा सणांच्या वेळेला आम्हाला तिथपर्यंत पोहोचता येत नाही. कोकणी माणूस हा फक्त गणपती, होळी आणि इतर सणांसाठी आम्ही जातच असतो, पण तो जो गुढीपाडव्याचा सण आहे त्या रॅलीमध्ये, बदलापूर शहरातल्या त्या रॅलीमध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग रहिवासी मंडळाची जे सभासद आहेत ते त्यामध्ये सहभागी होतात. आणि त्यानंतर वर्धापन दिन जो आम्ही करतो त्यावेळेला 10वी 12वीच्या मुलांचे सत्कार असतात आणि ते त्यांचे सत्कार नसतात, तर त्याचबरोबर कोकणातली आलेली जी लोकं आहेत, त्यांची जी मुलं आहेत, त्या लहान मुलांचे सुद्धा आपण सत्कार करतो. आणि बदलापूर शहरातली जी लोकं आहेत, काही नावाजलेली लोकं आहेत, म्हणजे अगदी वाटवे गुरुजी असतील, जावडेकर मॅडम असतील किंवा हे जे इतर जे चांगले चांगले याच्या क्षेत्रात काम करणारे लोक आहेत त्यांचा आम्ही सत्कार सुद्धा करतो. आणि सांगायचा उद्देश एवढाच आहे की बदलापूरमध्ये हा जो वर्ग आहे हा मोठ्या प्रमाणावर वाढतोय आणि खरोखर अभिमानाची गोष्ट आहे की ह्यावेळेला ज्यावेळेला आम्ही सभासद नोंदणी चालू केली त्यावेळेला खूप चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अगदी मी मगाशी म्हणाली त्याप्रमाणे लोकल असेल, रस्त्यावरून चालताना सुद्धा, म्हणजे आपल्याला कोकणी माणूस, मालवणी माणूस हा बोलताना त्याच्या बोलण्याच्या टोनवरूनच कळतो की हा कोकणातला माणूस आहे. त्यामुळे माझी बदलापूरकरांना विनंती आहे की आम्हाला अजून सुद्धा लोकांपर्यंत पोहोचायचं आहे, तर तुमचं एक चांगलं माध्यम आहे, त्यामुळे तुमचे सुद्धा आभार की तुम्ही इथे आलात आणि ह्या कार्यक्रमाचं लाईव्ह केलं. उद्याच्या कार्यक्रमाला बदलापूरकरांनी विनंती आहे की आपण जास्तीत जास्त संख्येने त्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा आणि मालवणी जेवणाचा आस्वाद घ्या.
नक्कीच या ठिकाणी आपण इतरही जे सभासद बघतोय हे सगळे या ठिकाणी उद्याच्या कार्यक्रमाचं नियोजन करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत.
आपण बघतोय की बदलापूर हे असं शहर आहे ज्यानं सगळ्या समाजातील, सगळ्या प्रदेशातील लोकांना सामावून घेतलेलं शहर आहे. बदलापुरात कोकणवासीय मोठ्या संख्येनं राहतात आणि याच कोकणवासियांसाठी उद्याचा दिवस खूप महत्वाचा असणार आहे, खास असणार आहे. मी स्वतः कोकणात राहणारी आहे, त्यामुळे मी या कार्यक्रमाला नक्कीच जाणार आहे. तुम्ही या कार्यक्रमाला येणार आहात का हे आम्हाला नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि तुमचा या कार्यक्रमाच्या बाबतीत काय तुमची प्रतिक्रिया आहे, प्रतिसाद आहे तेही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. आणि उद्याचा जो कार्यक्रम असेल तो आम्ही नक्कीच बदलापूरकरांसाठी पोहोचवणार आहोत. त्यासाठी पाहत राहा आपले बदलापूर.